नमस्कार, मी kalyani स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आज आहे नवीन वर्षातली पहिली अंगारकी संकष्टी चतुर्थी. तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे माझा उपवास, ड्युटी करून आलेली आहे घरी. हॉस्पिटलमधून येताना मला या स्ट्रॉबेरी भेटल्या आणि मी घेऊन आलेले आहे 3 पॅकेट स्ट्रॉबेरी घरी. आणि यापासून आता मी बनवणार आहे स्ट्रॉबेरी जाम. सर्व स्ट्रॉबेरी धुवून स्वच्छ करून घेतलेल्या आहेत आणि त्यांचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं तूप घातलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये स्ट्रॉबेरी घालायची आहे. आपल्या मुलांना घरी बनवलेल्या चांगल्या गोष्टी खायला मिळाव्यात त्यासाठी सगळा अट्टहास चालू असतोय, त्यामुळेच मी नवीन नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करते. स्ट्रॉबेरी खूप छान शिजलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे साखर आणि चिमूटभर मीठ. अंदाजे मी साखर घेतले, त्याच्यामध्ये घालूया. थोडंसं मीठ घालते. खूप सुंदर म्हणजे अगदी विकतच्या जामसारखा आपल्या जामला कलर आलेला दिसतोय बघा. खूपच मस्त असा आपला जाम तयार झालेला आहे. सायंकाळचे 7 वाजलेले आहेत. आता स्वयंपाकाची तयारी करूया. आजच्या जेवणामध्ये मी बनवणार आहे मसाले भात, त्यामुळे हे सर्व साहित्य तयार करून घेतलेलं आहे. स्वयंपाक बनवत असताना जर आपल्याकडे भरपूर वेळ असेल ना तर भाज्या वगैरे काही वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या. जरी वेळ नसेल तर मग अगोदर सुरुवात करायची जरा, आणि थोडा वेळ सगळ्या भाज्या मिठाच्या पाण्यामध्ये, फळं असू द्या, पालेभाज्या, फळभाज्या, सर्व गोष्टी थोडा वेळ मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घातल्या ना की मग ते स्वच्छ व्हायला जरा मदत होते. स्वयंपाक वगैरे बनवून झाला, आता जेवणाची वेळ झालेली आहे आणि आज आमच्या घरी कोणीतरी आलंय, चला तुम्हाला दाखवते. आणि हे बघा, आई आलेली आहे आज.
कमरेचा गोल अशी करते, अशी करते, कमरेचा गोल,
हा, मी तुला कसलं येतो तुला माहितीये का? ए, तू कुठं आहे तुझा?
नित्तूचं काय?
वरती हात, डोक्यावरती हात, अशी करते, कमरेवरती हात, कमरेचा गोल अशी करते.
मी तू बरोबर करते. अगं बाई, कशी?
आणि मला म्हणते काय माहितीये का, आई मी तुला शिकवते, तू मळ्यात गेल्यावर प्रॅक्टिस कर म्हणते. अशी कमरेचा गोल, अंगठी धरायची, गुडघ्यावरती
अगं बाई.
नित्तू बघ की आजी काय काय करते.
हात, आणि काय करायचं असं असं काय
अयो आई, नित्तूला शिकव, नित्तूला शिकव.
हात ठेवती असं.
सर्वांचं जेवण करून झालंय. आता आम्ही सगळेजण मिळून ना एक गेम खेळणार आहे. नित्तूसाठी काही दिवसापूर्वी आम्ही एक रिंग आणली होती. ती रिंग कमरेमध्ये टाकायची आणि त्याने फिरवायची. तर त्या रिंगची आपण गेम खेळूया. ही आहे नित्तूच्या हातात असलेली रिंग आणि आता ती नित्तू फिरवून दाखवते बघा. हा, हे फक्त ट्रायल. हा, आता पहिल्यापासून सुरुवात करूया. चल आता आजीकडे देऊया अगोदर. हा, कोणत्या आजीकडे द्यायचं पहिला नंबर? हा, नित्तूची आजी यापुढे. गेममध्ये पहिला नंबर आहे नित्तूच्या आजीचा. 1 2 3 स्टार्ट.
<laughs> फिरली का?
फिरली.
मासुरण्याच्या आजीचा नंबर आहे. आजी काहीतरी डिझाईन काढत बसलेली आहे. उठा. आता आई खेळते बघा नित्तूची रिंग. आईला जमते का बघूया. 1 2 3 स्टार्ट. ए
मला येत नाही बाई.
अगं ग थांब. अरे
उठ उठ आजी, उठ आजी.
गेम मध्ये आता नेक्स्ट नंबर आहे आपल्या नित्तूचा. नित्तू कमॉन, चला बघा आता नित्तू विनर होणार आहे. केवढी आहे नित्तू? परत नीट नीट नीट. अरे वा, आणि आजच्या गेमची विनर झालेली आहे.
मस्त.
अरे वा, टाळ्या. छान छान छान. माझी आई म्हणजे ना nikhilची मामी आहे. आई आली तर मला ना nikhilच्या लहानपणीचे किस्से आठवत आहेत. आई आता नित्तूला nikhilच्या लहानपणीचे किस्से सांगेल, आपण पण ऐकूया.
nikhil छोटा होता तेव्हा सुट्टीला येणार आणि काय म्हणणार, मामी मला छोटी छोटी बाळ आहेत ना जनावरांची,
मम्मी मला छोटी छोटी बांधणे
हा ती गाई आवडते, म्हैस आवडते, बुबू आवडतंय, एवढं एवढंस बाळ आवडतंय छोटस आंबाचं.
चालवते चालवते
आणि काय म्हणणार आजी आली की काय म्हणणार ते, हा nikhil कुठे गेला बघा बघा बघा, पळा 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 पळा.
पळा पळा पळा.
nikhilला माझ्या भाकरी आवडत नाही, चपाती कर, दोन चपाती दे माझ्या nikhilला.
नाही.
मग nikhilला काय आवडायचं? आईस्क्रीम.
त्यावेळी आईस्क्रीम नव्हतं.
मग मामा आईस्क्रीम वाला आल्यावर काय कळत, पळत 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 जायचं आणि चिकू कुठे जायचं त्या आईस्क्रीम वाल्याच्या माग, आणि सगळे nikhilला आणि चिक्कू मामाला अडवायचे,
आईस्क्रीम खाल्लं. आईस्क्रीम खाल्लं.
आईस्क्रीम खायचे. nikhilनं एकदा काय केलं माहितीये का, सुट्टीला आल्यावर अशी लगोरी घेतली, अशी चिमणी मारली, मग लगोरीनं अशी एक अशी चिमणी मारली, ती पडली खाली. आणि मग पळत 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 गेले आणि छोट्याशा वाटीतून पाणी आणलं. मग ती खाली पडल्यावर तिला असं थोडं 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 पाणी घातलं.
अरे
काय केलं?
एक वाटत
नित्तूची आजी आली आहे ना, त्यामुळे नित्तू खूप खुश झाले. ती सारखी आठवण काढत होती, म्हासुर्ण्याची आजी कधी येणार, म्हासुर्ण्याची आजी कधी येणार. आणि आज आजी
आजी कधी येणार? माझी आजी कधी येणार?
असं कोण म्हणत होतं?
मी.
भेटली म्हासुर्ण्याची आजी?
ती देते.
खुश झालं बाळ? बाळ खुश झालं का?
अरे बाबा, इथं काय लागले?
आई, तुला आता नित्तून एक छान गाणं म्हणून दाखवणार आहे तिच्या आवडीचं. कोणतं?
दादी तर माझा कोण?
राधे चल. हा, कुठे लपून बसलं बाळ? राधे ये बाहेर. हा.
दादी तर, दादी तर माझ्या गावाला जाऊ खाली गोकुळ फिरून पाहू, गोकुळ माझं गाव खाली नाव नाव नाव.
अरे वा, छान छान छान. लहानपणी ना सगळे मुलं सुट्टीला म्हासुर्ण्याला यायचे, म्हणजे मामाच्या गावाला. आणि आम्ही पण आमच्या घरचे 6 जण असायचो. तर सगळ्या मुलामध्ये ना आई nikhilचा जास्त लाड करायचे, nikhilला हाताने भरवायची. आम्ही आपली सगळी मुलं ना खाली बसून आपले एकटे जे काही भाजी भाकरी वाढतील ते खायचे. आणि nikhilच्या पाठीमागे आई जेवणाचं ताट घेऊन फिरायची, दुधाचा ग्लास घेऊन फिरायची त्याला. <laughs> असेच nikhilचे लाड असायचे लहानपणी. आणि आता हे बघा nikhilची लेक आजीचा बीपी चेक करते. आता सांगेल पण किती आला, किती आला नाही तू?
थांब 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 थांब.
ते का?
हम्म.
इंजेक्शन करते की काय आजीला?
आ.
नित्तूचा आणि आजीचा खेळ चालू आहे इकडे. काय केलं तू आजीला? काय दिलं औषध? चेक करते आता नित्तू आजीला. असं
हे काय?
होय.
घ्या औषध, घ्या औषध.
पैसे, फीज, डॉक्टरांची फीज.
पैसे.
बीपी चेक कर. थांब पाहिजे.
बीपी चेक करायला नित्तू चांगलं शिकले बरं का. नित्तू किती आला बीपी?
आलं चावी टीव्ही.
किती?
एटी बोलला थटल.
115 70.
थटल.
<laughs> नित्तू आता सांगणार आहे ती कोण आहे. नित्तू तू कोण आहे?
डटल.
तू डॉक्टर आहे. आणि आई, आई कोण आहे?
डटल.
तर असा होता आमचा आजचा व्लॉग. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये.
Bye bye, good night.
Bye bye. Bye bye, good night. उद्या तुला नको बसायला.
<laughs>